चला तर मंडळी, दिवाळीचा आता सण येत आहे आणि चकल्या वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला मार्केटमध्ये मिळत आहे. तर आज आपण वेगळ्याच पद्धतीची इथं चकली बनवणार आहे, काटेरी आणि खुसखुशीत खमंग आणि एकदम चटपटीत. तर आपल्याला वेळही कमी लागणार आहे आणि कमी सामानामध्ये एकदम इन्स्टंट वेगळ्या पद्धतीची आजची आपण चकली बनवून तयार करूया आणि हे एक महिना स्टोअर करून तुम्ही ठेवू शकता. तर चला वेळ न घालवता आजची रेसिपी स्टार्ट करू. नवीन असाल चॅनलवर तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करणं विसरू नका. अशाच नवनवीन कमेंट मला नक्की कळवत जा. तर चला, इथं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे दोन कप. कोणतंही म्हणजे ज्वारी एकाच प्रकारची राहते, कोणती नवी जुनी जी ज्वारी असेल तुमच्याजवळ ते दळून आणायची, पण बारीक दळून आणायची. त्याच्यामुळे मस्त असं आपल्या मैद्यासारखं आपल्याला पीठ हवं इथे. आणि इथे आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर मी सर्वात आधी इथं व्हाईटवाले तीळ घालत आहे एक टीस्पून. नंतर अजवाईन घालायचं आहे आपल्याला इथे, चोळून घ्यायचं. चोळून घेतल्यानंतर मस्त असा खमंग आणि टेस्टी इथं आपली चकली खायला मिळते. थोडंसं आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. नंतर घालायचं आहे याच्यामध्ये मसाला, हळद, जे तुमच्याजवळ मसाला असेल ते घालू शकता. इथं काहीच याच्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही किंवा चकली मसालासुद्धा तुम्ही इथं वापरू शकता. तर मी एक एक टीस्पून इथं सुके मसाले घातलेले आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर जास्त तिखट घालू शकता. इथं चटपटी मजेदार होते. काश्मीरी लाल मिरची पावडरचा यूज करायचा किंवा तुम्हाला जर तिखट खायची आवड असेल तर थोडंसं लाल तिखट जे आपलं राहते नेहमी भाजीमध्ये ते टाकू शकता. पिठाला चांगलं मळून घ्यायचं, ऑइल वगैरे काही टाकण्याची गरज नाही याच्यामध्ये. एकदम मस्त आपली चकली खुसखुशीत इथं बनणार आहे. तर आता इथं बॉईल पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडं थोडं टाकायचं, म्हणजे पिठामध्ये जास्त पाणी एकदम घालायचं नाही, एकदम ओलसर पीठ करायचं नाही आपल्याला, एकदम पोळीसारखं एकदम आपल्याला इथे सॉफ्ट इथं पीठ लावून घ्यायचं आहे. मस्त असं पोळीसाठी जेवढं पीठ आपण मळतो ना बस तशाच पद्धतीचं पीठ मळून घ्यायचं. तर इथे मी घेतलेली आहे एक वाटी पाणी, बॉईल पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि चांगलं दाबून दाबून इथे चम्मचनी किंवा अशा सराट्यानी आपल्याला इथे फिरून घ्यायचं, म्हणजे हाताला चटके लागणार नाही. तर हे बघू शकता तुम्ही. तर मी थोडंसं पुन्हा पाणी इथं घालणार आणि फिरून घेणार इथं. तर बघा छान थोडंसं ओलसर इथं पीठ झालेलं आहे आपलं. तर एका जागी जमा करायचं, म्हणजे आपल्याला इथं स्टीम करायचं आहे आता फक्त दहा मिनटं. तर मी हाताने इथे गोळा बनवून घेणार आहे हलका हलका, थोडं गरमच आहे, गरम असल्यामुळे जास्त आपल्याला इथं फिरवता येणार नाही. तर हा बघा असं दाबून घ्यायचं आपल्याला आणि याच्यावर आपल्याला कोणतंही भांडं असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे दहा मिनटं स्टीम होणार. तर दहा मिनटं झालेलं आहे, चांगलं स्टीम झालेलं आहे. आता पाण्याची गरज नाही आपल्याला इथे. जर तुम्हाला वाटत असेल तर इथं ऑइल घालायचं आणि दोन ते तीन टीस्पून पाणी घालायचं. आणि हा बघा मस्त असा सॉफ्ट इथं आपण पीठ लावून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. जसा पोळीला लावतो आपण पीठ तसंच इथं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आणि आपल्याला इथे टोटल पीठ मळून घेण्यासाठी दहा मिनटं लागलेली आहेत आणि मस्त असा सॉफ्ट झालेला आहे. जास्त टाईट जर आणि जसा घट्ट आपण गोळा इथे पिठाचा केला तर आपली जे चकली आहे तुटतात. तर आता इथं साचा घ्यायचा, त्याला जरासं ऑइल लावून घ्यायचं, म्हणजे अशा काटेरी इथे आपल्या चकल्या बनवून तयार होतात.
तर मी थोडं थोडं इथं पीठ घ्यायचं, म्हणजे आपली चिपकणार नाही आणि एकदम खुसखुशीत एकदम जाळीदार काटेरी इथं चकली बनवायची. तर छोटे छोटा गोळा घ्यायचा, ऑइल पहिल्यांदा लावायचं, नंतरसुद्धा ऑइल लावायचं, म्हणजे चिपकणार नाही आणि आपली चकली जी आहे खुसखुशीत तयार होणार. तर मी इथे दोन गोळे टाकलेले आहे, वरच्या बाजूलासुद्धा ऑइल लावायचं, म्हणजे मस्त चकल्या तयार होतात. तर मी इथे छोटे छोटे सगळं इथे चकल्या पाडणार आहे. सहा ते सात एका साच्यामध्ये बनतात. तर हा बघा, कोणतीही प्लेट घ्यायचं, भांडं घ्यायचं, पहिल्यांदा इथं दोन थाळी इथं भरून घ्यायची आपल्याला चकल्या, नंतर फ्राय करायचं. एका साईडला ऑइलसुद्धा गरम करायचं, म्हणजे आपली ही जी प्रोसिजर आहे झटपट करायची, आपल्यालाच करायची आहे. आता दोघेजणी जर असाल तर एक जण चकल्या पाडा आणि एक जण तळा, म्हणजे दोन्ही आपले कामं सोबत होतात. तर हे छोट्या छोट्या मीडियम साईजच्या आपण चकल्या बनवायच्या, काटेरी बनतात, मस्त दिसायलाही खूप सुंदर दिसतात आणि खायला तर अप्रतिम, म्हणजे हेल्दीच आहे आपली ही जी चकली आहे. तर हे बघा, छान मी छोट्या छोट्या पाडत आहे इथे चकल्या. तर अशाच राहतात मार्केटमध्ये. जर याच्यापेक्षाही मोठी तुम्हाला आवडत असेल तर करू शकता, सर्वांची आवड वेगवेगळी असतेच. तर हा बघा, छोट छोट्या मी इथे चकल्या पाडत आहे. तर आता एक मोठी दाखवणार मी तुम्हाला बनवून, म्हणजे हे तुम्हाला दिसणार मोठी कशी दी अशेप दिसतात ते जर मोठी जर आपण इथं चकली पाडली तर. आणि हे छोट्या जे चकल्या आहेत त्या मस्त दिसतात, दिसायला तर खूपच छान दिसतात, म्हणजे डब्यामध्ये भरायला आपल्याला एकदम सोप्या पडतात. तर ही मोठी चकली बनवत आहे मी, तुम्हाला दिसतच आहे. हा बघा, याचा शेपच वेगळा दिसते आणि कशी आपल्याला अशेप दिसते हे. तर त्याच्यापेक्षा आपण छोट्या छोट्याच पाडा, म्हणजे मलाही अशा आवडतात. तर आता तुमची आवड तुमच्यावर डिपेंड राहते, मोठी जर आवडत असेल तर मोठी करा, काहीच हरकत नाही, खाण्यावर डिपेंड राहतात ते सगळे. तर हे अशाच पद्धतीने मी इथे सहा ते सात एका साच्यामध्ये चकल्या पाडल्या जातात. तर अशाच पद्धतीने मी दोन थाळी भरून इथं तयार करणार आहे, नंतरच फ्राय करायची आपल्याला. तर हा बघा, मी मस्त दोन इथे म्हणजे दोनच इथे मी साचे भरून इथं केलेले आहेत चकल्या तयार. तर चला आता इथं ऑइलही गरम आहे आपल्या साईडला, तर गोळा टाकून बघायचा, म्हणजे एकदम वर नाही आलं पाहिजेत अशी काळजी घ्यायची, म्हणजे एकदम हळूहळू वर आला गोळा की चकली टाकायची. तर आता आपल्याला पहिल्यांदा इथं जर ऑइल चेक करायचं असलं तर तीनच टाकून बघायच्या. आता मी तुम्हाला टोटल टाईम सांगणार आहे एक फ्राय बॅच झाल्यानंतर. तर अशा अरतून परतून घ्यायच्या, टाईम सेट करायचा, म्हणजे आपल्याला एका बॅचेसला की केवढा टाईम लागणार, म्हणजे सांगायलाही आपल्याला परफेक्ट होणार आणि मस्त आपली चकलीसुद्धा परफेक्ट बनणार. तर हा बघा, मस्त इथं आपली वरतून परतून इथे सात मिनटं झालेले आहे माझे टोटल. तर मी इथे मीडियम गॅसवरच फ्राय करत आहे, त्याच्यामुळं मला सात मिनटं लागलेले आहे. तर जास्त जर तुम्ही इथं चकल्या ॲड करणार तर आठ ते नऊ मिनटं लागतात, याच्यापेक्षा जास्त लागणार नाही. आणि गॅसवर डिपेंड राहते, मीडियम गॅसवरच आपल्याला फ्राय करायचे, म्हणजे आपल्या खुसखुशीत तयार होतात इथं चकल्या. तर मी तुम्हाला झूम करून दाखवते टाकल्यानंतर, म्हणजे तुम्हाला दिसेल. हा बघा, मस्त जशा डाळीच्या तांदळाच्या जशा पिठाच्या जा भाजणीच्या करतो बस तशाच पद्धतीच्या इथं आपल्या चकल्या बनवून तयार होतात खुसखुशीत. तर अशाच आपल्याला स्टेप बाय स्टेप अशाच फ्राय करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला समजतात की आपले जे खुसखुशीत चकल्या तयार होत आहे याला वेळ किती लागणार आणि भाजायला आपल्याला मस्त भाजणीपेक्षाही आपली ही चकली एकदम बेस्ट बनणार. हा बघा, तर मी अशाच पद्धतीने सर्व इथं फ्राय करून घेत आहे. तर चला आता गॅस बंद करायचा. हा गरमागरम चकली ज्वारीची तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही, एकदम टेस्टी आणि एकदम बेस्ट इथं जाळीदार आपली ज्वारीची चकली बनवून तयार झालेली आहे. दिसायला तुम्हाला दिसत असेल खूप सुंदर बन अशा बनवल्या जातात कमी वेळामध्ये आणि कमी सामानामध्ये. हे एक महिना तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात. अशा मस्त चकल्या आपल्या खमंग बनवून तयार होतात. तर एक सारख्या बनवायच्या म्हणजे दिसायलाही खूप सुंदर दिसतात आणि एकदम खुसखुशीत. हे बघा छान मस्त अशा जाळीदार आणि एकदम काटेरी आपल्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहे, बघू शकता तुम्ही. तर आता हा मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते की आतमध्ये मस्त अशा खुसखुशीत आपल्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत.
चला
आता तोडून सुद्धा दाखवते, मस्त अशा खुसखुशीत खमंग इथं आपली ज्वारीची चकली बनवून तयार झालेली आहे. पाहायला तुम्हाला दिसत असेल स्वतःच की आपली अशी खुसखुशीत ज्वारीची चकली तयार झालेली आहे. आता दिवाळीला वेगवेगळ्या तुम्ही चकल्या बनवून तयार करू शकता. एक महिना हे सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. अशी ज्वारीची आपली एकदम खुसखुशी आणि काटेदार आपली इथे चकली बनवून तयार झालेली आहे. जर तुम्हाला हे ज्वारीची चकली आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला थोडीशीही माझी रेसिपी आवडत असेल तर please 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 like share subscribe करणं विसरू नका. अशाच नवनवीन झणझणीत चमचमीत रेसिपी बघत जा, एन्जॉय करत जा, मेन म्हणजे खात जा. भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.